बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आपण रक्तचंदन loading Shri Narhari Jadhav sir businessman व्यक्ती आहे.
कपाट पण घेतो.
पुण्यामध्ये नांदेड सिटीमध्ये सरांचा जो बिझनेस आहे, त्याचबरोबर सरांची जमीन जी आहे ती सोलापूर जिल्ह्यामध्ये
तारखेला आपोआप मागून घ्यायचं. म्हणजे मला मला जात माझं माझं जात माझं माझं जात आहे सगळं.
बेडमध्ये बेंडमध्ये जमीन आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
मग तेच म्हणतोय, दोन हजार रुपये एक्स्ट्रा घालायला कशाला?
रक्तचंदन तीन किलोच्या बॅगमध्ये दोन वर्षाची रोपं एकशे ऐंशी रुपयानं रोप पोच होते.
दोन हजार तुला खर्च झाला ना, कशाला? मला आज घ्यायचं आहे.
खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
मला मॅडम म्हणलं,
महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता जे सरांनी पहिलं रक्तचंदन सागवान लावलेलं आहे, सर एक बिझनेसमॅन व्यक्ती असल्यामुळे फ्युचरच्या दृष्टीने सरांनी जे नियोजन केलेलं आहे आणि ज्या झाडाला देखभालीची गरज नाही असं झाड एकदा लावलं की जमिनीमध्ये वाढत राहतं, अशा प्रकारची लागवड आपली जी D I G Kapatkar sir म्हणून आहेत, धारवाडचे पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी एक हजार रोपं तीन वर्षाची लावलेली होती.
जमा करून हे पनवती यात काय पुढल्या महिन्यात
ते चंदन एका वर्षातच पंचवीस फुटापर्यंत वाढलेलं आहे. आणि ज्या झाडाला जास्त देखभालीची गरज नाही, कमी पाण्यामध्ये प्लस आपण दहा बाय दहावरती लावल्यानंतर आंतरपिकं घेता येतात. तर अशा प्रकारचे रक्तचंदन रक्तचंदन म्हटलं तर पूर्णपणे आयुर्वेदिक मेडिसिन प्लांट आहे, ज्याचा वापर सर्व मेडिसिन औषधामध्ये होत असतो. त्याचबरोबर ह्याच्यापासून जी जे देवघर असतील, त्याचबरोबर अशी जी नामवंत जी
होय, किती झाला का चाळीस भर?
देवघर असेल, त्याचबरोबर डायनिंग टेबल किंवा अगदी अशी सर्व प्रकारची जी झाडं बनवतो आपण, तर ह्या झाडापासून कुठलाही भाग वाया जात नाही. फांदीचा वापर हा रक्तचंदनाच्या बाहुलीसाठी होतो. आज पन्नास ग्रॅमची पावडर साडेसातशे रुपयाला बसते. जो दोन हजार सतरामध्ये शासनानं दोन हजार सतराचा जो जी आर आहे त्यामध्ये चंदन लागवडीसाठी आपल्याला नियोजन दिलेलं आहे. तर अशा प्रकारचे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन सर्व माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
भरणार आहे.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
दोन
एक नियोजन, सल्ला, मार्गदर्शन आणि रोप लागवडीपासून खात्रीशीर रोप हे सर्व आपल्याला मिळणार.
डाऊन पेमेंट किती भरणार?
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. नवीन सध्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
किती सांगितलं?
त्याचबरोबर आपल्याकडे इतर फळझाडे म्हणलं आंबा, पेरू, नारळ, बुटके लोटन असतील, आवळा, चंदन, सफेद जांभळ सर्व रोपं मिळतील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.